नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी वर्धा अंतर्गत काही पदासाठी रोजंदारी तत्वावर भरती जाहीर झाली आहे. जर तुम्ही वर्धा जिल्ह्यातील रहिवासी असाल तर ही संधी तुमच्यासाठी आणखीनच फायदेशीर ठरणार आहे, कारण ही पदे स्थानिक उमेदवारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहेत. वैद्यकीय क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्यासाठी ही एक उत्तम संधी असणार आहे. मित्रांनो, स्थानिक रहिवासी यांच्यासाठी उत्तम संधी असणार आहे, कारण तुम्हाला पर डे या ठिकाणी मानधन चांगल्या पद्धतीचं दिले जाणार आहे. शिवाय सरकारी नोकरीचा अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. इतर भरत्यांमध्ये अनुभव प्रमाणपत्र मागितल्या जाते, त्या ठिकाणी तुम्ही या प्रमाणपत्राचा वापर करू शकता. नंतर मित्रांनो, पर डे मानधन चांगलं असल्यामुळे तुम्हाला बेरोजगार बसण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला एकतर अनुभव प्रमाणपत्रही मिळणार आहे, शिवाय त्यासोबत तुम्हाला मानधनही चांगले मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये सविस्तर पदे, त्या पदांसाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता आणि अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा ही सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर nursesakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन भरतीसाठी चॅनलवर टिकून राहा मित्रांनो. तसेच तुम्ही हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांपर्यंतही पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या भरतीची माहिती मिळायला हवी. जिल्हा एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी वर्धा यांच्यामार्फत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पी एम जनमन कार्यक्रम अंतर्गत मोबाईल मेडिकल युनिट दुर्गम अतिदुर्गम भागासाठी निव्वळ रोजंदारी तत्वावर ही पदे भरण्यात येणारे आहेत. मित्रांनो, पदे अशी असणार आहेत: lady M B B S M O म्हणजे वैद्यकीय आरोग्य अधिकाऱ्यासाठी फक्त फिमेल वर्गासाठी हे पद असणार आहे. तालुका आर्वी या ठिकाणी हे पद असणार आहे, म्हणजेच तुमची नियुक्ती ही तालुका आर्वी या लोकेशनवर होणार आहे. एम बी बी एस तुम्हाला शैक्षणिक अर्हता असणे गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणे महत्त्वाचं आहे. रजिस्ट्रेशन तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही या पदासाठी अपात्र ठरले जाणार. पर डे तुम्हाला दोन हजार रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर बी एम एस एम ओ साठी तुम्हाला तेराशे तीस रुपये पर डे मानधन देण्यात येणार आहे. या ठिकाणी तुमचं बी एम एस कंप्लीट झालेलं असावं. तसेच तुम्हाला दोन हजार रुपये एम बी बी एस साठी आणि बी एम एस साठी तेराशे तीस रुपये मानधन देण्यात येणार आहे. परंतु दोन्ही पदासाठी रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला एन एच एम अंतर्गत अनुभव असेल तर प्राधान्य देण्यात येणार आहे किंवा निमशासकीय शासकीय आरोग्य विभागात तुम्ही कोणता ना कोणता अनुभव घेतलेला असावा, तेव्हाच तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर lab technician, lab technician या संवर्गासाठी एकूण एक पद भरले जाणार आहे. याची पोस्टिंग असणार आहे तालुका वर्ध्यामध्ये ही पोस्टिंग होणार आहे, म्हणजे तुमचं कार्यक्षेत्र वर्धा या ठिकाणी असणार आहे. शैक्षणिक अर्हता बारावी सायन्स तुमचं झालेलं असावं, सोबतच डी एम एल टीचा कोर्स तुम्ही केलेला असावा, तसेच तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी तुमची निवड झाली तर निवड झाल्यानंतर तुम्हाला पर डे सहाशे रुपये एवढं मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर असणार आहे Pharmacist. Pharmacist या पदासाठी एकूण दोन जागा भरल्या जाणार आहेत. निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला कार्यक्षेत्र देणार आहे तालुका आर्वी, आर्वीमध्ये एक पोस्ट असणार आहे आणि देवलीसाठी एक पोस्ट असणार आहे, असे दोन पदे भरली जाणार आहेत. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते बघा. बारावी सायन्स तुमचं झालेलं असावं, तसेच तुमचं डी फार्म झालेलं असावं आणि तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणं महत्वाचं आहे. काउन्सिलचं रजिस्ट्रेशन नसेल म्हणजेच तुम्ही डी फार्म करत असाल पण पूर्ण झालेलं नसेल आणि तरीही तुम्ही फॉर्म भरला असेल त्या ठिकाणी तुम्ही अपात्र होणार आहात, हे लक्षात घ्या. सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पर डे सहाशे रुपये मानधन देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज कोणत्या पद्धतीने करायचा आहे, निवड कोणत्या पद्धतीने होणार आहे ते बघा. निवड पद्धत असणार आहे ते गुणानुक्रमे तुमची निवड होणार आहे, म्हणजेच तुमच्या शेवटच्या मार्कशीटचे जे मार्क्स असतात त्यानुसार पर्सेंटेज काढून तुमची निवड प्रक्रिया होईल. नंतर या ठिकाणी तुमची मुलाखत सुद्धा घेतली जाणार आहे. वयोमर्यादा असणार आहे ओपन साठी असणार आहे अठरा ते अडतीस वर्ष. त्यानंतर मागास वर्गासाठी म्हणजे इतर एस सी एस टी वर्गासाठी असणार आहे अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर बघा, शासकीय, निमशासकीय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अनुभवाचा विचार केला जाणार आहे. म्हणजे तुमच्याकडे निमशासकीय किंवा शासकीय तसेच एन एच एम अंतर्गत कोणत्या ठिकाणी तुम्ही काम केलं असेल तर त्याचे अनुभव प्रमाणपत्र लावले असेल तर तुम्हाला प्राधान्याने ही जागा देण्यात येणार आहे. त्यानंतर अर्जदाराला कंत्राटी कालावधी सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची संधी नाही, म्हणजेच तुम्ही पात्र असाल या पदासाठी, तुमचं सिलेक्शन झालं आणि तुम्ही जॉईन सुद्धा झालेत, परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर ट्रान्सफर हवी असेल तर तुम्ही ट्रान्सफर घेऊ शकत नाहीत. या ठिकाणी सरळ सरळ अस्पष्ट केलंय ते, म्हणजे तुम्ही स्पष्ट केलंय म्हणजेच तुम्ही या ठिकाणी ट्रान्सफर घेऊ शकणार नाही. त्यानंतर मित्रांनो, तांत्रिक पदाकरिता औषध निर्माता अधिकारी, वैद्यकीय अधिकारी व प्रयोगशाळा तंत्रज्ञ पदाकरिता तत्सम काउन्सिलचे महाराष्ट्र काउन्सिलचे रजिस्ट्रेशन असणे बंधनकारक आहे, अन्यथा उमेदवार मुलाखतीस अपात्र ठरवल्या जाईल. भरती प्रक्रिया स्थगित करणे, रद्द करणे तसेच भरती प्रक्रियेमध्ये बदल करणे हे अधिकार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना राखून ठेवण्यात आलेले आहेत. उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक कागदपत्राच्या छायांकित सत्यप्रतीसोबत आपले अर्ज राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद वर्धा येथे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस ते तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शासकीय सुट्टीचे दिवस वगळून सादर करायचे आहेत. मित्रांनो, फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे, स्वतः उपस्थित राहून फॉर्म भरायचा आहे. फॉर्मला आवश्यक कागदपत्रे सगळी जोडायची आहेत. त्या प्रत्येक कागदपत्रावर स्वतःची सिग्नेचर करायची आहे, म्हणजे सगळे कागदपत्र सेल्फ अटेस्टेड करून लावायचे आहेत. मुलाखतीकरता उम-, उपस्थित उमेदवारांना प्रवास भत्ता देण्यात येणार नाहीये. म्हणजे मुलाखतीस येत असताना तुम्ही जो काय खर्च कराल तो स्वतःच्या खिशातून करायचा आहे, त्यासाठी शासन जबाबदार नसणार आहे. नंतर मित्रांनो, दोन हजार पंचवीस तेवीस नऊ दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत छाननी रीतसर शासनाच्या तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियानाकडे प्राप्त मार्गदर्शक सूचनानुसार भरती प्रक्रिया पार पाडून निवड करण्यात येणार आहे. उमेदवारांनी ही नोंद घ्यावी. सदर विषय कार्यालयात वारंवार विचारणा करण्यात येऊ नये. सदर पदाकरिता थेट मुलाखत दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात दुपारी साडेतीन वाजता ही आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही मुलाखतीस योग्य वेळेमध्ये हजर राहणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघा, खालीलप्रमाणे आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्राच्या सा-, साक्षांकित प्रती अर्जाच्या नमुनाला जोडायच्या आहेत. सुरुवातीला बघून घ्या, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरला आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे शैक्षणिक प्रमाणपत्रे तसेच गुणपत्रिका लावणे गरजेचं आहे. जातीचे प्रमाणपत्र असणे गरजेचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. शाळा सोडल्याचा दाखला नसेल तर जन्म दाखला महत्त्वाचा आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो असणे महत्त्वाचे आहे. दोन फोटो पुरेसे होतील. शासकीय अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडणे गरजेचं आहे. पोलीस कार्यालयातील चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच कॅरेक्टर सर्टिफिकेट या ठिकाणी लागण्यात येणार आहे. मित्रांनो, सहा महिन्याच्या आत काढलेलं कॅरेक्टर सर्टिफिकेट आवश्यक आहे. सहा महिन्याच्या वरती जर गेलं असेल तर ते अपात्र ठरण्यात येतं. निवड प्रक्रिया झाल्यानंतर एका महिन्याच्या आत तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यू आणि सिलेक्शनचा क्रायटेरिया अदर पोस्टसाठी बघा. एज्युकेशनल क्वालिफिकेशनसाठी तुम्हाला पन्नास मार्क्स असणार आहेत. त्यानंतर ॲडिशनल एज्युकेशन तुम्ही काही घेतलं असेल म्हणजे त्या पदाला सोडून जर तुमच्याकडे डिग्री वेगळ्या पद्धतीची असेल म्हणजेच तुम्ही हायर एज्युकेशन घेतलं असेल तर तुम्हाला दहा मार्क्स दिला जातील. त्यानंतर सेमी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट तसेच एन यू एच एमचा प्रायव्हेटचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर एकूण तीस मार्क्स तुम्हाला देण्यात येणार आहे. इंटरव्ह्यूचे एकूण तीस मार्क्स असणार, इंटरव्ह्यूचे एकूण दहा मार्क्स असणार आहे. अशी टोटल शंभर मार्क्स तुम्हाला देण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर interview marks and criteria medical officer तसेच बी एम एस या पदासाठी बघून घ्या.
तो असणार आहे सब्जेक्ट नॉलेजसाठी तुम्हाला दहा मार्क्स दिल्या जातील. त्यानंतर रिसर्च अँड अकॅडमिक नॉलेजसाठी तुम्हाला दहा मार्क्स असणार आहेत. लीडरशिपसाठी तुम्हाला दहा मार्क्स दिला जाणार आहेत. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲबिलिटीसाठी तुम्हाला दहा मार्क्स असणार आहेत. तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल, प्रमाणपत्र तुम्ही सादर केलं असेल, त्यासाठी तुम्हाला दोन मार्क्स देण्यात येणार आहेत. हे दोन मार्क्स पर इयरला दोन मार्क्स असणार आहेत. म्हणजे तुमच्याकडे जितक्या जास्त वर्षाचा अनुभव असेल त्या ठिकाणी तुमचे गुण एका वर्षाला दोन, म्हणजेच एका वर्षाचे दोन, दोन वर्षाचे चार अशा पद्धतीने दुप्पट होत जाणार आहेत. असे एकूण पन्नास मार्क्स असणार आहेत. खाली बघून घ्या, हा फॉर्म दिलेला आहे. या फॉर्मला आवश्यक पदासाठी तुम्ही ऍप्लिकेशन करणार आहात. ती सगळी कागदपत्रे जोडायची आहेत. फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे. दिलेल्या ऍड्रेसवर फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर एक ओसी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. काही कारणास्तव फॉर्म गहाळ झाला किंवा तुमचे नाव पात्र यादीमध्ये नाही आलं आणि तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तेव्हा तुम्ही या रिसिव्ड कॉपीचा उपयोग करू शकता. म्हणून रिसिव्ड कॉपी तुमच्याकडे असणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर बघून घ्या, आपण ही जाहिरात सविस्तरपणे बघितलेली आहे. तर मंडळी, जर तुम्ही पात्र असाल तर ही सुवर्ण संधी सोडू नका. अधिक माहितीसाठी जाहिरातीत दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि त्वरित अर्ज करा. अशा प्रकारच्या ताज्या आणि भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा, गरजू मित्राला तर नक्की शेअर करा मित्रांनो. आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. बेस्ट ऑफ लक मित्रांनो, धन्यवाद.